रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल माननीय prakash ambedkar साहेब यांच्या उपस्थितीमध्ये धाराशिव येथे ओबीसींचा मेळावा पार पडला. मित्रांनो, त्यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांचं एकदम समतोल आणि प्रगल्भ असं भाषण झालं. परंतु त्या मेळाव्यामध्ये इतर नेत्यांची जी भाषणं झाली त्या भाषणामध्ये केवळ द्वेष आणि राजकारण होतं. खास करून त्यामध्ये असणारा जो कोण टिपी मुंडे आहे, केवळ माननीय prakash ambedkar साहेब उपस्थित आहेत म्हणून थोडीफार देवावर टीका करायची आणि माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की आम्ही कोणत्या देवाच्या विरोधात नाहीत किंवा कोणत्या धर्माच्या विरोधात नाहीत. म्हणजे केवळ माननीय prakash ambedkar साहेबांना खुश करण्यासाठी तात्पुरती देवावर टीका करायची आणि वास्तविक मात्र हे या मनुवादी व्यवस्थेला सोडायला तयार नाहीत. माझं तेथील उपस्थित सर्व ओबीसी बांधवांना जाहीर आव्हान आहे, कारण मी सुद्धा ओबीसी आहे आणि मी ओबीसी असल्यामुळे मी सर्व ओबीसी बांधवांना आव्हान करतो, ही मनुवादी व्यवस्था नाकारण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे का? माझा हा सवाल ओबीसींसोबत मराठा बांधवांना सुद्धा आहे, कारण हे दोघेही या मनुवादी व्यवस्थेचे वाहक आहेत आणि नुसत्या तात्पुरत्या स्टेजवर मोठा मोठाल्या बाता मारता. टीपी मुंडे, तुम्हाला मराठ्यांचे एकशे चौवेचाळीस आमदार पाडायचे तर बिनधास्त पाडा, आम्ही मदत करू. आम्हाला या एकशे चौवेचाळीस आमदाराशी किंवा कोण किती खासदार आहेत याच्याशी काही देणं घेणं नाही. आमचा लढा हा आमदारकीसाठी नाही, आमचा लढा हा खासदारकीसाठी नाही, आमचा लढा हा राजकारणासाठी नाही, आमचा लढा हा न्याय हक्कासाठी आहे. टीपी मुंडे, तुम्ही म्हणता आम्ही चौसष्ट टक्के आहोत, आम्ही इतके टक्के आहोत. अरे भावड्या, तुम्ही जर चौसष्ट टक्के आहात, एस सी एस टी वीस टक्के आहे म्हणजे चौऱ्याऐंशी टक्के झाले. मुस्लिम समाज विना आरक्षणाचा दहा टक्के म्हणजे चौऱ्याण्णव टक्के झाले आणि ब्राह्मण, लिंगायत, जैन मिळून पाच ते सहा टक्के म्हणजे नव्याण्णव टक्के ते शंभर टक्के लोकसंख्या पूर्ण होते. आणि मग या लोकसंख्येमध्ये मराठा समाज कुठं आहे? तुम्ही जे गणित मांडताना त्या गणिताच्या आधारावर तर मराठा समाज फार फार तर महाराष्ट्रामध्ये एक टक्का आहे. म्हणजे तुमच्या गणितानुसार मराठा समाज एक टक्का आहे. आणि मग एक टक्का मराठा समाजाला का घाबरता? आणि एक टक्का मराठा समाज ओबीसी मध्ये आल्यानंतर ओबीसीचं काय बिघडणार आहे? तुम्ही एक टक्का मराठा समाज ऍडजस्ट करू शकत नाहीत.
आणि पुन्हा तुम्हाला मग भीती कशाची वाटते? तुम्ही जाहीरपणे म्हणता उद्या हे मराठे जर ओबीसी मध्ये जर आले तर आमचा साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा निवडून येणार नाही, आमचा सरपंच सुद्धा निवडून येणार नाही, आमचा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा निवडून येणार नाही, आमचा पंचायत समिती सदस्य सुद्धा निवडून येणार नाही. अरे मराठ्यांची संख्या जर एक टक्के आहे, तुमची संख्या जर चौसष्ट टक्के आहे, मग भीतीचं कारण काय आहे? एक टक्के संख्येने असणारा मराठा समाज चौसष्ट टक्क्यांना हरवू शकतो का? हे साधं गणित तुम्हाला कळत नाही? कोणत्या शाळेमध्ये शिकला? कारण तुमचं डोकं पार भंजाळलंय, द्वेषाने भरलेलं आहे, द्वेष भरलेला आहे मराठा समाजाबद्दल तुमच्या मनामध्ये, तुमच्या नसा नसामध्ये द्वेष भरलेला आहे. अरे तुमचा जो छगन भुजबळ ज्या ह्याच्यामध्ये मंत्री ना, त्या मंत्र्याला विचार बांठी आयोग कुणी तयार केला? तो बांठी आयोग सांगतो सदोतीस टक्के लोकसंख्या आहे ओबीसींची. केंद्र शासनाचा सर्वे सांगतोय, आकडे आहेत केंद्र शासनाचे, सरकारी आकडे खोटे, ते आकडे सांगतात बत्तीस तेहतीस टक्के आहे ओबीसी समाज, आणि तेच सरकारी आकडे सांगतात की बत्तीस तेहतीस टक्के मराठा समाज आहे. म्हणजे महाराष्ट्रात जेवढा ओबीसी समाज आहे तेवढाच मराठा समाज आहे. असं असताना तुम्ही म्हणता आम्ही चौसष्ट टक्के आहेत, म्हणजे ओबीसीचं जे आरक्षण आहे राज्य घटनेनुसार ते लोकसंख्येच्या पन्नास टक्के असतं. म्हणजे तुमची लोकसंख्या चौसष्ट टक्के असेल तर आरक्षण हे बत्तीस टक्के पाहिजे, परंतु तुम्ही तुम्ही जे गणित मांडता त्या गणितानुसार तुमची लोकसंख्या जर चौसष्ट टक्के धरली तर मराठा समाज फक्त या महाराष्ट्रामध्ये एक टक्का राहतो. आणि अशामध्ये मग तुम्हाला एक टक्का मराठा समाज ओबीसी मध्ये घ्यायला काय हरकत आहे? म्हणजे इकडून ही विरोध आणि तिकडून ही विरोध. काय भाषा, काय बोलता? काहीतरी तत्वाला, न्यायाला, नीतीला, संस्कृतीला, संविधानाला कशाला तरी धरा, कशाला तरी आधार बनवा. केवळ देवाला धर्माला नावं ठेवून जमत नाही. माननीय prakash ambedkar साहेब त्यांचं संपूर्ण भाषण पहा, येथून मागचे पहा, त्यांचे दहा वर्षातले भाषण पहा, वीस वर्षातलं भाषण पहा, त्यांनी कधीही कोणत्याही देवा धर्मावर टीका केलेली तुम्हाला एकही उदाहरण सापडणार नाही. परंतु त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे, परंतु त्यांनी हे नीतिमत्तेचं, मानवतेचं तत्वज्ञान स्वीकारलेलं आहे. परंतु तुमची हिंमत आहे का ते स्वीकारण्याची? तुमचा जो लढा आहे, तडफड आहे, ती फक्त राजकारणासाठी आहे. तुम्ही तुमचं राजकारण करा, कुणी विरोध केलाय? मी स्वतः ओबीसी आहे, आमचा बीडचा खासदार ओबीसी आहे. आम्ही प्रत्येक वेळेस मतदान करतो, मतदान करताना आम्ही कधी जात पाहत नाही. आमचा बीडचा आमदार ओबीसी आहे आणि बीडमध्ये मराठ्यांची संख्या सर्वात जास्त आहे आणि केवळ झिरो पॉईंट पाच टक्केपेक्षा कमी लोकसंख्या असणारा ओबीसीचा आमदार बीडमध्ये आहे. आम्ही कधी जाती बघत नाहीत, जातीवाद करत नाहीत.
परंतु तुमच्या मना मनामध्ये असा द्वेष भरलेला आहे, जातीवाद असा ठासून भरलेला आहे आणि या जातीवादाला ठासून उत्तर आम्ही देणारच, पुराव्यासहित देणार, संविधानाच्या आधारावर देणार, गणिताच्या आधारावर देणार. तुम्ही म्हणता त्या आकडेवारीनुसार देणार, तुम्ही म्हणता त्या आकडेवारीनुसार सुद्धा आमच्याकडे उत्तर आहे, किंवा जे government of India, government of Maharashtra आहे त्याच्या आकडेवारीनुसार सुद्धा उत्तर आमच्याकडे तयार आहे. जातनिहाय जनगणना झाली तर तुमचं सगळं पितळ उघडं पडेल, परंतु हे नालायक सरकार जातनिहाय जनगणना करायला तयार नाही. टी पी मुंडे, तुम्हाला जाहीर ओपन आव्हान आहे, तुम्हाला काय करायचे ते करू शकता. सगळे आमदार पाडा. आमच्या मनामध्ये या आमदाराबद्दल कसलीही सहानुभूती नाही, प्रेम नाही, त्यांचा आणि आमचा संबंध नाही, त्यांचा आणि आमच्या बांधाला बांध नाही, कसलाही काही काडीचा संबंध नाही. ज्या वेळेस प्रत्यक्ष आमच्या दररोजच्या जीवनामध्ये आम्हाला संकट येतात, अडी अडचणी येतात, त्यावेळेस सर्व आम्ही सर्व जाती धर्माची भावंड एकत्रित राहतो, एकमेकांना मदत करतो, एकमेकांच्या हाकेला ओ देत धावत जातो. असं करताना आम्ही कोणती जात पाहत नाहीत आणि कोणताच बांधव जात पाहत नाही. ओबीसी वाले सुद्धा जात पाहत नाहीत, एस सी एस टी वाले सुद्धा पाहत नाहीत. सर्वजण गावगाड्यामध्ये मिळून मिसळून राहत आहेत. आणि अशामध्ये केवळ ही फक्त नाळ विस्कळण्याचं काम तुम्ही करत आहात. आणि अशा वेळी कोणता जातीचा, कोणता मराठा आमदार असो, ओबीसी असो, कोणताही आमदार आमच्या मदतीला येत नाही. त्यामुळे या कोणत्याही आमदाराबद्दल आमच्या मनामध्ये कसलीही सहानुभूती नाही, हे या माध्यमातून लक्षात ठेव. आणि काही आदर्श घ्यायचा असेल माननीय prakash ambedkar साहेबांचा तर सर्वजण जाहीरपणे vanchit bahujan aghadiमध्ये प्रवेश करा आणि दाखवून द्या ताकद आहे का दम. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.